टाकळी रोड येथील गिरिजात्मक गणेश मंदिरामध्ये श्रीरामनवमी उत्सवानिमित्त श्रीराम जन्मोत्सवाचा सोहळा अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात आला. श्रीरामाच्या मूर्तीचा अभिषेक करून रामनामाचा जयघोष करत रामजन्माचा उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी परिसरातील महिलांनी नामजप, पाळणे गाऊन श्रीराम जन्माचा आनंद साजरा केला. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिसरातील रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यातून एक युग लोटले जो बाळा जो रे जो. यातून एक युग लोटले जो बाळा जो रे जो.